नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी छानशी अशी मी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती जर तुम्हाला पाहायची असेल ना तर लगेच तुम्ही आपल्या मराठवाडा किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत ज्या आपल्या मराठवाडा किचनमध्ये रोज नवनवीन पारंपरिक रेसिपीज बनतात त्या पोहोचतील. चला मग आपण लगेच वेळ न घालवता त्या रेसिपीला सुरुवात करूया.
पाहायला गेलं तर भज्याचे तसे खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत. नेहमीच आपण बेसन पिठाची भजी, मेथीची म्हणा किंवा मग मूग डाळीची भजी बनवत असतो. पण म्हणलं आज चला मराठवाडा किचनमध्ये काहीतरी नवीन आपण पदार्थ बनवूया. त्यासाठी इथं मी उडदाच्या डाळीची भजी बनवलेली आहे. ही भजी कमी साहित्यात बनती, वेळ कमी लागतोय आणि त्यापेक्षा खायला तर टेस्टी लागते भरपूर. तर इथे बघा तयार झालेली भजीसोबत ही चटणी किंवा तुम्ही सांबारसोबतसुद्धा ही भजी खाऊ शकताय किंवा मग सॉस, प्रत्येकाची आवड कशी वेगळी वेगळी असते. तर चला मग आता आपण जास्त वेळ न घालवता लगेच उडदाच्या डाळीची भजी बनवायला घेऊया. भजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. मी इथं स्वच्छ करून व्यवस्थित साफ करून ही एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपल्याला एक पाच ते सहा तास भिजून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडं फार वेळ असेल तर रात्रभर पाण्यात ठेवून ही भिजून घेतली तरी चालेल. व्यवस्थित अशी भिजून घ्यायची, त्यामुळे भजी आपली मस्त अशी एकदम स्पंजी खुसखुशीत कुरकुरीत बनतात. इथं बघा आता व्यवस्थित भिजलेली डाळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि खाली एखादं डिश, भांडं तुमच्या सोयीनुसार कुठलंही तुम्ही ठेवून घ्या. त्यामुळं काय होतं, व्यवस्थित अशी ही डाळ जे त्यामध्ये पाणी आहे ते व्यवस्थित नितळलं जातं आणि भजीचं पीठ थोडंसं आपल्याला दाटसर ठेवायचं आहे, त्यामुळे याची अजिबात यामध्ये पाणी टाकून ही डाळ आपल्याला बारीक करायची नाही. ज्या पद्धतीनं आपण उडीद वड्याची डाळ मिक्सरमध्ये बारीक करत असतो त्या पद्धतीने इथं आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे डाळ टाकून आता व्यवस्थित आपल्याला ही जाडसर अशी याची भरड बनवून घ्यायची आहे. इथं बघा या पद्धतीनं ही मी उडदाची डाळ दळून घेतलेली आहे. मी परत एकदा सांगेल महत्त्वाची टिप्स, यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर पीठ पातळ होतं, कारण डाळ ही भिजलेली असते, त्यामुळे भरपूर असं पाणी तिनं शोषून घेतलेलं असतं आणि वरतून जर आपण एक्स्ट्राचं पाणी यामध्ये टाकलं तर काय होतं, पातळसर असं पीठ बनतं. या पद्धतीनं इथं आता आपलं पूर्ण हे व्यवस्थित असं म्हणजे दळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटळून घ्यायचं आहे एक पाच ते सहा मिनिट. तुम्ही जितकं व्यवस्थित फेटळून घ्याल तितकं हलकं बनतं आणि भजी छान बनते.
यामध्ये टाकून घेतलेला आहे अर्धी वाटी इथं तांदळाची पिठी, एक वाटी उभा चिरून घेतलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. तांदळाची पिठी यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला इनो, सोडा, बेकिंग पावडर किंवा गरम केलेले तेल अजिबात काहीही टाकण्याची आवश्यकता लागत नाही. नक्की तुम्ही कोणत्याही पिठाची वडे म्हणा किंवा मग भजी बनवत जर असाल ना, त्यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं घालून टाका. नक्की तुम्हाला भजी आवडेल आणि तुम्हाला काहीतरी बदलसुद्धा वेगळा जाणवेल. भजी तर कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते आणि तेलकट तर अजिबात बनत नाही. आता इथे बघा एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित आपण पीठ फेटळून घेतलेलं आहे. साईडला थोड्या वेळ ठेवून देऊया आणि आता आपण चटणी बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी इथं मी ओला नारळ घेतलेला आहे. या पद्धतीनं उभे याचे काप करून घेतलेले आहे. भरपूर असा कढीपत्ता, एक दहा बारा हिरव्या मिरच्या, जिरं घेतलेलं आहे दोन चमचा अद्रक आणि देठासहित भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं तुमच्याकडं हिरवी जर मिरची नसेल तर तुम्ही लाल चटणी किंवा लाल मिरची वापरले तरी चालेल. या पद्धतीनं नक्की तुम्ही चटणी ट्राय करा. खाण्यासाठी तर अतिशय खमंग आणि इतर जे आपले ढोकळा असतो किंवा मग पराठा त्यासोबत सुद्धा छान लागते. आता इथं चवीनुसार मीठ, एक चमचा साखर टाकून घेतलेली आहे, दोन चमचे दही टाकून घेतलेलं आहे. दही जर तुमच्याकडं नसेल तर लिंबू वापरलं, लिंबाचा रस दोन चमचे तरी चालेल, चटणी खाण्यासाठी छान होते. आता इथं बघा पाण्याचा अजिबात यामध्ये वापर न करता दाटसर अशी भजीसोबत खाण्यासाठी आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. आता याला चटपटीत आणि खमंग असा फोडणीचा तडका दिलेला आहे. जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून, हिंग टाकून आपण हा तडका दिलेला आहे. या चटणीला या तडक्यामुळे एक वेगळीच काहीतरी चव लागते आणि आणखीन त्याचा खमंगपणा वाढतो. व्यवस्थित परत एकदा मी एका चमच्याच्या साहाय्याने हलवून घेतलेलं आहे आणि ते आपलं भजी बनवण्यासाठी पीठसुद्धा तयार झालेलं आहे. एकदा जर तुम्ही उडदाच्या म्हणजे डाळीची भजी जर बनवली तर आपण जी इतर बेसन पीठ, मुगाची किंवा मग पालकाची भजी बनवतो ना, ते तुम्ही विसरून जाल आणि नेहमी याच पद्धतीची भजी बनवाल. तळण्यासाठी इथं मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपल्याला हवं तसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. भजी तळत असताना मीडियम साईजचं तेल ठेवायचं, ना जास्त गरम ना जास्त थंड. मीडियम साईजच्या गॅसवरती खरपूस अशी खमंग ही भजी तळून घ्यायची. तुम्ही जर हाय फ्लेमवरती तळून घेतली तर वरून करपली जातील आणि आतून कच्ची राहतील. आणि एकदम आपण थंड तेलामध्ये जर तळली तर कलरसुद्धा व्यवस्थित येत नाही आणि तेलसुद्धा जास्त पकडलं जातं.
आता इथं बघा मीडियम साईजच्या गॅसवरती एक पाच मिनिट आपल्याला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकताय गोल गरगरीत कुरकुरीत आणि कलरसुद्धा किती छान असा या भजीला आलेला आहे. तळून झालेली भजी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. ज्या पद्धतीनं गाड्यावरती भजी मिळतात त्या पद्धतीची ही भजी गोलगरीत अशी बनलेली आहे. खाण्यासाठी ही भजी अतिशय पौष्टिक तर आहेच, पण अजिबात तेलकट बनत नाही, कमी वेळात बनते. अगदी दोन ते तीन साहित्यातच ही भजी बनते. मी तुम्हाला इथे कट करून सुद्धा दाखवलेली आहे. किती अगदी पोकळ स्पंजी अशी झालेली आहे. त्यासोबत चटणी, आता प्रत्येकाची कशी म्हणजे चटणी, सॉस किंवा मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीची लोणची असतात, त्यासोबत खाण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. इथं मी हिरव्या वाटणातली ही चटणी बनवून घेतलेली आहे. यासोबत नक्की एकदा उडदाची भजी ट्राय करा, अप्रतिम अशी याची चव लागते. तर चला मग भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन हटके आणि पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.